नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. umred एम आय डि सी परिसरात युवतीचा मृतदेह आढळला. प्रेम प्रकरणातून मृत्यू झाल्याचा अंदाज. मृत्यूचे गूढ कायम, आरोपी फरार आणि शोध सुरू. umred गिरड रोडवरील एम आय डि सी बसस्थानकावर आज सकाळच्या सुमारास एका तरुण मृत्यूचा मृतदेह मृतावस्थेत आढळल्याने शहरात अनेक चर्चांना उधाण आले असून ही हत्या आहे की आत्महत्या याचे रहस्य सध्या गुलदस्त्यात आहे. परिवाराकडून प्राप्त माहितीनुसार मृतक नामे पूजा नरेश मुंगाटे, वय अंदाजे पंचवीस वर्ष, राहणार कावरापेठ umred, ही मंगळवारी पेठ umred येथील कल महिला कला महाविद्यालयाची बी ए बी ए द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी होती. रविवारला सकाळी आठ वाजताच्या सुमारास तिने आईला कॉलेजचा कॅम्प असल्याचे सांगून ती घराबाहेर पडली. त्यानंतर एकदम रात्री आठ वाजता मोबाईलवर आई आणि मुलीचा वादसंवाद झाला. त्यावेळी तिचे काकाही मुलीच्या घरी उपस्थित असल्याचे समजते. आईने मुलीला रात्र झाली असल्याने लवकर घरी ये असा संवाद सुरू असताना पलीकडून एका मुलाचा उग्र आवाजामध्ये वादसंवाद झाल्याचे काका सांगतात. त्यानंतर परिवाराला सोमवारी सकाळी पूजाच्या मृत्यूचीच बातमी समजली आणि परिवारावर एकाएकी दुःखाचा जणू डोंगरच कोसळला. परंतु रात्री आठ वाजता वादसंवाद झाल्यानंतर मुलीसोबत नेमकं काय घडले हा प्रश्न अजूनही गुलदस्त्यात आहे. मुलीच्या हाताची नस कापलेली असून रक्तस्राव झाल्याने तिचा मृत्यू झाला का? तिच्या गळ्यात फास लावलेली ओढणी असल्याने तिची हत्या झाली असावी का? निर्जनस्थळी ती कशासाठी व कोणासोबत होती? या सर्व प्रश्नांचे गूढ अजूनही कायम आहे. परंतु मुलीच्या हातावर लिहिण्यात आलेल्या नावाने व मुलीच्या कॉलेज बॅगमध्ये आढळलेल्या वस्तूंवरून पोलीस यंत्रणेला आरोपीचा शोध घेण्यात फारसा त्रास जाणार नाही. लवकरात लवकर आरोपीला बेड्या ठोकण्यामध्ये पोलीस यशस्वी होतील अशी अपेक्षा आहे. परंतु या घटनेपासून आईवडिलांनी बोध घेत आपल्या मुलीबाबत गंभीर आणि सतर्क राहणे किती गरजेचे आहे हे चित्र स्पष्ट होते. आपण पाहत होते जी news. आपल्यासोबत एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू.